तर मित्रांनो, शमशानभूमी पार्ट टूमध्ये स्वागत आहे. तर आता आपण पार्ट टूची चर्चा करूया. तर मित्रांनो, कधीही शमशानभूमीमध्ये कोणी ऑफ झालं तर लेडीज का जात नाही? तर त्याचं एकच कारण आहे की लेडीज जे क्रिया असते ती बघितल्यावर त्यांच्या डोक्यावर काय परिणाम होईल ते तर तुम्हाला माहीतच आहे. त्यामुळे लेडीजला नेत नाही, कारण लेडीजचं जे मन आहे ते खूप हळवं असतं आणि हे सगळी क्रिया बघून ते घाबरेल, त्यासाठी त्यांना नेत नाही. आणि दुसरी गोष्ट ही का त्यांना नाही नेण्याचं कारण, कारण त्यांच्या जे केस असतात लाँग असतात, तर असे जे नेगेटिव्हिटी असती तर अशा केसांवर जास्त करून हे करते, अटॅक वगैरे करते किंवा त्यांना हानी वगैरे पोचू, त्यामुळे जास्त करून लेडीजला आणि बारक्या मुलांना नेत नाही. आता जेंट्स गेल्यावर ते लोक केस का काढतात? त्याचं एकच रिझन आहे की केस काढल्यानंतर जे जे नेगेटिव्हिटी आहे ती त्यांच्यावर अटॅक नाही करावा त्यासाठी ती केसं काढतात, हे एक आहे. आणि मित्रांनो, जेव्हाही तुमची तुम्ही शमशानभूमीवरून घरी येतात, आंघोळ का करायची असते? तर त्याचं एकच रिझन आहे की कधी तुम्ही शमशानभूमीवरून, आपल्या हिंदू धर्मामध्ये तर आपण करतोच शमशानभूमीवरून आल्यावर आंघोळ, तर त्याचं एकच रिझन आहे की अशी काय बाहेरचं काय असेल नेगेटिव्हिटी किंवा भूतप्रेत आत्मा आपल्या संगती आपल्या दारापर्यंत येते, पण आपल्या घरात नाही यावा त्यासाठी पहिली आंघोळ करायला पाहिजे. हे आपल्या हिंदू धर्मामध्ये आपण फॉलो करतो. तर हे होतं आजचं एक शॉर्ट व्हिडिओ. तर कसं वाटलं व्हिडिओ मित्रांनो? आवडला असेल तर नक्की एक लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया न्यू व्हिडिओ संगती, तोपर्यंत बाय बाय, thank you. जय हिंद, जय भारत, भारत माता जय, वंदे मातरम, जय श्रीराम.